पहा मुलांनो, आज आपण संख्यांचा चढता आणि उतरता क्रम कसा लावायचा हे पाहणार आहोत. तर मी काही संख्या लिहिते, तुम्ही वाचायच्या. वाचा.
7256.
7256. दुसरी संख्या वाचा.
8286.
बरोबर. आणि संख्या तिसरी वाचा.
3506.
आणखी एक संख्या लिहिते, वाचायची.
72,000.
72,000.
86.
आता आपल्याला या चार संख्यांचा चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे. तर पहा, याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, ह्या तीन संख्या किती अंकी येतात?
4.
4 अंकी. आणि ही संख्या 5 अंकी. मग 4 अंकी संख्या लहान असेल का 5 अंकी? 4 अंकी संख्या लहान असतील. मग ही संख्या सगळ्यात मोठी असेल. आपल्याला जेव्हा संख्यांचा चढता क्रम लावायचा असतो त्यावेळेस आपण काय करतो? सगळ्यात आधी कोणती संख्या घेतो? लहान संख्या. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, असं chadhta kram म्हणजे संख्यांची किंमत वाढत वाढत जाते, त्याला आपण चढता क्रम म्हणतो. तर मग आपल्याला चढता क्रम लावताना संख्या बघायची की सगळ्यात लहान संख्या कोणती आहे. आधी कोणती संख्या लिहावी लागणार आहे आपल्याला?
3506.
3506 ही संख्या कशामुळे लिहावी लागणार आहे? ती सगळ्यात लहान आहे. बरं, ती सगळ्यात लहान का आहे हे कोणाला सांगता येईल? ही संख्या सगळ्यात लहान का आहे? सांग.
त्या संख्येचा हजाराव्या स्थानचा अंक लहान आहे म्हणून ती संख्या लहान आहे.
बरोबर. आता ह्या ज्या संख्या लिहिल्यात आपण चार अंकी संख्या आहेत, किती आहेत त्या? 3 आहेत. ही 5 अंकी आहे, ती तर सगळ्यात मोठी आहे, तिचा तर प्रश्नच नाहीये. पण ह्या तीन संख्यामध्ये आपल्याला आता तुलना करायची आहे की लहान कोणती आहे. तर लहान संख्या ठरवताना आपण काय बघतो आधी, की सगळ्यात डावीकडचा अंक. हे आपण पाठीमागच्या पाठात पाहिले. अंक संख्येतील अंकांची संख्या समान असेल आणि डावीकडचा अंक लहान असेल ती संख्या लहान असते. म्हणून या तीन संख्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे?
3506.
3506 ही संख्या काय आहे?
लहान.
सगळ्यात लहान आहे. आपण जेव्हा चढता क्रम लिहू तेव्हा काय करणार आहोत? सगळ्यात आधी कोणती संख्या लिहू?
3506.
3506. आता आपण 3506 पेक्षा थोडी मोठी संख्या लिहिणार आहोत. तर कोणती संख्या आहे?
7256.
7256. कारण हिच्या सगळ्यात डावीकडचा अंक 7 आहे आणि ह्या संख्येचा अंक 8 आहे, म्हणून ही संख्या आपण 2 नंबरला लिहिणार आहोत. त्यानंतर कोणती संख्या लिहूया आता?
72.
286, 8286. आणि ही 5 अंकी जी संख्या आहे ती सगळ्यात मोठी असल्यामुळं सगळ्यात शेवटी येईल, है की नाही?
72,000.
72,086. आता याच sankhyancha आपल्याला काय करायचंय? utarata kram लावायचा आहे. utarata kram म्हणजे काय, कोण सांगेल?
सर्वात आता सर्वात मोठी संख्या पहिल्या स्टार्टिंगला घ्यायची.
हा सांग. हा, utarata kram म्हणजे काय, तर सगळ्यात आधी मोठी संख्या लिहायची, नंतर त्याच्यापेक्षा छोटी, नंतर त्याच्यापेक्षा छोटी, त्याच्यापेक्षा, म्हणजे आपण जसं जिना उतरत येतो की नाही, कमी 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 होत जातं, तसं संख्यांची किंमत पण कमी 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 होत जाते उतरत्या क्रमामध्ये, है की नाही? तर आता आपल्याला utarata kram लिहायचा आहे. मग utarata kram लिहिताना आपल्याला काय लिहायचंय? सगळ्यात आधी मोठी संख्या लिहायची आहे की नाही? मग आता या sankhyancha utarata kram लावायचा आहे. तर ह्या तीन संख्या कशा आहेत? 4 अंकी आहेत आणि ही काय आहे? 5 अंकी आहे, म्हणून ती मोठी आहे. तिचा आपल्याला डावीकडचा अंक बघायची गरज आहे का? नाही. तिच्यातील अंकांची संख्या जास्त असल्यामुळे ती संख्या मोठी आहे. मग ती संख्या आपल्याला सगळ्यात आधी लिहावी लागेल, हो की नाही? उतरत्या क्रमामध्ये पहिल्यांदा काय लिहिणार आहोत आपण?
72,086.
त्यानंतर यापेक्षा थोडीशी लहान असणारी संख्या, है की नाही?
8,286.
8286. त्यानंतर
7,256.
7256 आणि सगळ्यात शेवटी
3,506.
3506. आता बघा, एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? chadhta kram लिहिताना सगळ्यात आधी छोटी लिहिली, नंतर त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा मोठी. आता हाच क्रम उलटा झालाय बघा. शेवटची संख्या पहिल्यांदा आली, शेवटून दुसरी, इकडं सुरुवातीला दुसऱ्या स्थानावर आली, शेवटून तिसरी तिसऱ्या स्थानावर आली आणि शेवटून पहिली शेवटच्या स्थानावर आली. आलं का लक्षात? म्हणजे chadhata आणि utarata kram एकमेकांच्या विरुद्ध असतो. इकडं लहान संख्या अगोदर असते, वाढत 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 जाऊन सगळ्यात शेवटी कोणती संख्या असते? मोठी संख्या. आणि उतरत्या क्रमामध्ये काय असतं? सगळ्यात अगोदर मोठी संख्या, नंतर लहान, नंतर लहान लहान होत जातात संख्या.
मोठी संख्या.
आलं लक्षात? chadhata आणि utarata kram कसा लावायचा ते? अजून एक उदाहरण पाहूया आपण. सांगा.
4222.
4222. हा, दुसरी संख्या सांगा.
8,267.
8267. हा,
7,586.
7586. हा, अजून एक सांगा.
2,780.
2700.
780.
हा, 2780. या sankhyancha आपल्याला chadhata आणि utarata kram लावायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं ना chadhta kram आणि utarata kram कसा लावायचा ते? आता मला ह्या संख्येचा chadhta kram कोण लावून दाखवते सांगा. हा, chadhta kram चला कोण लावते? हा, बरोबर लिहिलंय का रे गौरवने? आता utarta kram कोण लिहितंय? हा, राजकन्या लिहितंय. बरोबर लिहिलंय का राजकन्याने? सगळ्यांच्या लक्षात आलं का chadhta utarta kram कसा करायचा ते? तुम्ही काय करायचंय, घरी संख्या घ्यायच्या, 4 अंकी 5 अंकी संख्या घ्यायच्या, 3 किंवा 4 घेऊ शकता आणि त्याचा चढता आणि utarata kram लावायचा आहे. असे किती उदाहरणं सोडून आणायचे तुम्ही? 25. आलं का लक्षात?